28 हजारांची रस्त्यावर पडलेली थैली परत केली. विक्रम मिनीडोर चालकाचा प्रामाणिकपणा. विमाधारकांच्या हप्त्याचे पैसे जमा करून LIC agent कामाला निघाले. या दरम्यान त्यांची पैशाची पिशवी रस्त्यावर पडली. भरपूर शोधाशोध केली, मात्र त्यांना ती सापडली नाही. विक्रम स्टँडवर गाडी लावत असताना विक्रम मिनीडोर चालक कल्पेश पाटील यांना पैशांनी भरलेली पिशवी सापडली. त्यांनी तात्काळ कागदपत्रांच्या आधारे शोध घेत LIC agent Digambar Kamalkar यांना 28,500 रुपये असलेली पिशवी परत केली. त्यांच्या या प्रामाणिकपणाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पैशांची पिशवी पुन्हा मिळाल्यानं दिगंबर यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. विक्रम मिनीडोर चालक कल्पेश पाटील हे विक्रम स्टँडवर गाडी लावत असताना त्यांना रस्त्यावर एक पिशवी सापडली. त्यांनी पिशवीत पाहिले असता 28,500 रुपयांच्या नोटा आणि LICची कागद त्यात आढळले. त्यांनी तत्काळ याची माहिती विक्रम चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांना दिली. कल्पेश यांनी LIC कार्यालय गाठले. हा कागद LIC agent Digambar Kamalkar यांचा असल्याचं समजले. त्यांनी LIC agent यांच्याशी संपर्क साधला आणि पेणमधील मेडिकल स्टोअरमध्ये काम करत असलेल्या दिगंबर यांची भेट घेऊन रस्त्यावर सापडलेले पैसे परत केले. विमाधारकांच्या हप्त्याचे पैसे असल्याचं दिगंबर यांनी सांगितलंय. कल्पेश यांच्या प्रामाणिकपणाबद्दल संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, ॲडव्होकेट SS Zhemse यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी त्यांचा गौरव केला.
सांगितलं, बोला. माझी काल नेहमीप्रमाणे गाडी नंबरला होती. नंबरला असताना हातगाडीच्या साईडला मला 28,000 म्हणजे 500चा बंडल भेटला, 8,500. त्यात LICचा फक्त पॉलिसी नंबर होते. पॉलिसी नंबर मी LIC ऑफिसमध्ये गेलो, पॉलिसी नंबर त्यांना दिले. त्याच्यावरनं एजंटचा नंबर घेतला. तर एजंटचा मी फोन केला, त्या काकांचा नंबर भेटला, त्यांना फोन केला आणि त्यांना बोललो मी स्टँडवर मला असं अशी रक्कम भेटलेली आहे, तर तुम्ही या. आणि ते आले, मी त्यांच्या ताब्यात ती रक्कम त्यांना परत केली.
दिगंबर तुकाराम कमळकर, पेण, राहणार पेण. मी LIC agent आणि प्लस मी मेडिकलमध्ये काम करतो. ह्या माझे मी गाडी इथे लावली होती आणि मी हातातून हे घेऊन जात असताना म्हणजे पैशाचं बंडल माझ्या त्या ह्याच्यामधून पडलं, हातातून पडलं. नेमकं ते पडलेलं मला लक्षात नाही आलं, पण मी मेडिकलमध्ये चौकशी करत होतो, तेवढ्यात ह्यांचा फोन आला मला आणि ह्यांनी आत्ताच्या जगामध्ये एवढं प्रामाणिकपणे माझं हे करून दिलं, काम केलं, त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांचा आभारी आहे.